नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत, सनातन धर्म. आपल्यासमोर सनातन धर्म, शाश्वत जीवनपद्धती आणि आत्मज्ञान यावर आधारित काही विचार आहेत.
हो.
अनेकदा आपण याला फक्त एक धर्म म्हणजे रिलिजन असं समजतो, पण यात म्हटलंय की ही फक्त तशी पाश्चिमात्य संकल्पना नाहीये, तर ही जगण्याची एक अ, शाश्वत पद्धत आहे.
बरोबर.
तर ह्यात जरा खोलवर जाऊया आज.
नक्कीच.
ठीक आहे. तर सुरुवातच अशी आहे की सनातन धर्म म्हणजे स्रोतानुसार शाश्वत कायदा किंवा कालातीत जीवनमार्ग.
हं.
याचा नेमका अर्थ काय आणि याची सुरुवात कशी झाली? म्हणजे असं म्हणतात की इतर धर्मांसारखा याचा कोणी एक संस्थापक नाहीये, हे खरं?
हो हो, अगदी बरोबर. याचा कोणी कसा संस्थापक नाहीये. काय ना, हजारो वर्षांच्या काळात अनेक ऋषी मुनींनी खोल ध्यान केलं, चिंतन केलं आणि त्यातून त्यांना काही वैश्विक सत्य उमगली, ज्याला ऋत असंही म्हणतात.
अच्छा.
तर हा धर्म किंवा ही जीवनपद्धती त्या सत्यांवर आधारलेली आहे.
म्हणजे ही कोणा एका व्यक्तीची शिकवण नाही.
आणि यातली मुख्य तत्व म्हणजे आत्मा, आपलं खरं स्वरूप, मग कर्म म्हणजे आपली कृती आणि त्याचे परिणाम, धर्म म्हणजे आपलं योग्य कर्तव्य काय, आणि मोक्ष म्हणजे अंतिम मुक्ती.
हम्म.
ही तत्व अशी आहेत की ती कुठल्या एका काळापुरती किंवा जागेपुरती मर्यादित नाहीत, ती वैश्विक आहेत, कालातीत आहेत.
आणि हे किती इंटरेस्टिंग आहे की यात काय मानावं यापेक्षा कसं जगावं यावर जास्त भर दिसतोय. म्हणजे जी आपली मूळ प्रकृती आहे.
स्वभाव.
हो हो, स्वभाव आणि आपलं कर्तव्य म्हणजे स्वधर्म, त्याप्रमाणे वागणं, अ, सत्य, अहिंसा, स्वतःवर संयम ठेवणं, या मूल्यांना जास्त महत्व आहे, बरोबर?
अगदी. हे नियम म्हणून पाळण्यापेक्षा ते आपल्या जगण्याचा भाग बनणं महत्वाचं आहे. ती एक जीवनदृष्टी आहे असं म्हणूया.
आणि म्हणूनच कदाचित यात एवढी विविधता आहे.
बरोबर. प्रचंड विविधता आहे. बघा ना, स्रोतात उल्लेख आहे, शैव आहेत जे शिवाला मानतात, वैष्णव आहेत जे विष्णूला मानतात, शाक्त आहेत जे देवीची उपासना करतात.
हो.
असे अनेक पंथ आहेत आणि फक्त पंथच नाहीत तर तात्विक मार्ग पण वेगवेगळे आहेत. अद्वैत वेदांत आहे, सांख्य आहे, योग आहे.
म्हणजे हिंदू असण्याचा किंवा सनातन धर्माचा पालन करण्याचा एकच एक असा ठरलेला मार्ग नाहीये.
अजिबात नाही. प्रत्येकाला आपल्या आवडीनुसार, आपल्या प्रवृत्तीनुसार मार्ग निवडायची पूर्ण मोकळीक आहे. ही विविधताच मला वाटतं याची खरी शक्ती आहे.
आणि मग ग्रंथांचं काय? त्याची तर केवढी मोठी यादी आहे. वेद, उपनिषद, भगवद्गीता, रामायण, महाभारत म्हणजे इतिहास ग्रंथ, पुराणं खूप आहेत.
हो हो. खूप आहेत आणि या सगळ्याचा अभ्यास करणं हे एका आयुष्यात शक्यही नाही कदाचित.
पण गंमत म्हणजे या सगळ्यामागे एक समान धागा दिसतो.
तो कोणता?
तो म्हणजे आत्म्याला त्याच्या खऱ्या शाश्वत स्वरूपाची ओळख करून देणं, म्हणजे सेल्फ रिअलायझेशन. मग ते वेगवेगळ्या कथांमधून असेल किंवा तत्वज्ञानातून असेल.
अच्छा.
पण मूळ उद्देश तोच आहे. ही म्हटलं जातं. हो, बरोबर. कारण योग, ध्यान, मंत्र, पूजाविधी, भक्ती यांसारख्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या केवळ कर्मकांड नाहीत, तर ते आपलं मन कसं काम करतं हे समजून घेण्यासाठी, आपलं शरीर आणि मन शुद्ध करण्यासाठी आणि आपला जो अहंकार आहे, मीपणा आहे, त्याच्या पलीकडे जाऊन आपलं खरं स्वरूप अनुभवण्यासाठीचे साधनं आहेत, टेक्निक्स आहेत असं म्हणू शकतो आपण.
हां. हम्म.
या केवळ श्रद्धा नाहीत, तर स्वतः अनुभव घेण्याच्या पद्धती आहेत.
आणि ती विविधतेत एकतावाली कल्पना, म्हणजे इतके सगळे देवदेवी, वेगवेगळी फिलॉसॉफी, मार्ग, पण हे सगळं एकाच अंतिम सत्याचे, म्हणजे ब्रह्म ज्याला म्हणतात, त्याचे वेगवेगळे आविष्कार आहेत असं मानलं जातं.
हो. अगदी बरोबर. ब्रह्म म्हणजे या सगळ्या सृष्टीचा मूळ आधार, जो निराकार आहे, अमर्याद आहे, शाश्वत आहे. आणि हे जे काय आपल्याला दिसतं, जाणवतं, ते सगळं त्या एकाच तत्वाचं रूप आहेत. ही कल्पना खूप समावेशक आहे की नाही?
हो, खरंच. म्हणजे कुणालाही बाहेर ठेवत नाही.
नाही. आणि यातून जो अंतिम संदेश मिळतो तो खूप स्पष्ट आहे. सनातन धर्म म्हणजे स्वतःशी, निसर्गाशी, इतरांशी आणि या संपूर्ण विश्वाशी एका सुसंवादात, एका हार्मनीमध्ये कसं जगायचं याची कला.
हम्म.
हा काही इतरांना बदलण्याचा कार्यक्रम नाहीये, तर स्वतःमध्ये परिवर्तन घडवण्याचा मार्ग आहे. जेव्हा आपण स्वतःला ओळखतो, तेव्हा जगाशी आपलं नातं आपोआपच बदलतं, ते अधिक सुसंवादी होतं.
तर आपण आज जी चर्चा केली त्यातून हेच समोर येतंय की सनातन धर्माकडे केवळ जुने नियम किंवा पूजापाठ म्हणून न बघता स्वतःला आणि या विश्वाला समजून घेण्याचा एक जिवंत, वैयक्तिक आणि खूप खोलवर जाणारा मार्ग म्हणून पाहिलं गेलं आहे.
बरोबर.
ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे.
हो, आणि यामुळे एक विचार नक्कीच मनात येतो. ही जी सनातन तत्व आहेत, स्वतःच्या आतला आवाज ऐकणं म्हणजे स्वधर्माचं पालन करणं आणि सगळ्यांशी मिळून मिसळून राहणं म्हणजे वैश्विक सलोखा.
हां.
तर मग आजचं जे आपलं जीवन आहे, धावपळीचं, गुंतागुंतीचं, त्यातली आव्हानं पेलताना या शाश्वत मार्गाचा वापर करून आपण अधिक अर्थपूर्ण आणि संतुलित जीवन कसं जगू शकतो, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
हो, नक्कीच. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर. आजची आपली ही चर्चा आपण इथेच थांबूया.
चालेल.